एक दोन दिवसात तीन दिवसात येणार. मी सांगितलं ना, आका शंभर टक्के थ्री झिरो टू मध्ये सुद्धा आहे बरं का. आकांच्या आदेशाशिवाय होत नाही. आणि नऊ तारखेला घटना घडली आणि आठ तारखेला आका तिथं एका ते इंग्लिश दारूचं लायसन भेटलंय मला वाटतं, त्यांनी कुठून तरी विकत आणलंय. बहात्तर का काय बिअर बार आहेत त्या केजमध्ये, त्या सगळ्यांचा खोटा उपटायसाठी त्यांनी ते आणलं, ॲग्रीमेंट केलंय, त्याची प्रत सुद्धा माझ्याकडे आली आकांच्या याची. आणि मला वाटतं इथं काहीतरी जमिनी कोणाच्या शेतकऱ्याच्या न मोजता हे होता काहीतरी चाललंय बुवा, रिसॉर्ट का काहीतरी. आता जाता जाता जरा बघा, याच्यानंतर ते काय म्हणतात आपला मांजरसुंबा फाट्यावर बीडला जाताना तुम्ही काही ज्या मस्साजोगला जाताना डाव्या बाजूला जरा रिसॉर्ट कोणाचं चाललंय, कोणाच्या जागेवर चाललंय, तिथले शेतकरी टाव फोडतायत की बाबा आमची जमिनीवर तुम्ही बांधकाम कसं काय करायला लागले. नाही नाही म्हणजे हे आमची जमीन आहे. आणि ते बीडचा तहसीलदार कोण आहे त्याला जाऊन विचारा ना तुम्ही, त्यांच्याकडे तक्रार आलेली आहे. बीडच्या तहसीलदार काय झोपा काढतात महसूलचे? तुमची जमीन आहे त्याच्यावर मी रिसॉर्ट बांधायला चालू करायचं आणि शेतकऱ्याच्या जमिनीच्या दुसऱ्यांचाच ते काय मुरुम उकरायचं आणि स्वतःच्या शेतात नेऊन टाकायचं. अरे वागणं कुठनं झालंय बाबा, हे काय, याला काही लिमिटेशन आहेत का नाही? आणि ज्यांनी परळी शहर सोडलं त्यांची बी यादी तुम्हाला उद्यापर्यंत देतो मी. परळी शहर सोडून गेले ते, आणि कोणाच्या मोक्याच्या जमिनी दिसल्या की डायरेक्ट ही आमचीच म्हणायची. आणि वीस दोनशे रुपयाची वस्तू असली की म्हणायचे द्या वीस रुपयाला, नाही दिली तर लगेच तिथं हे आम्हाला आमचीच म्हणायचं. हे इतकं वागणं वाईट असतंय काय? हा, अरे तुम्ही, आम्ही तर नव्याण्णवचे आमदार आहेत आणि तुम्ही नव्याण्णव पासून आमदार आहेत बाबा. कोणाच्या जमिनीवर जाऊन असं काय आमचं जे वावर आहे म्हणल्यावर हे कसं जमायचं? हा, हे वागणं कुठलं आहे, ही पद्धत कुठली आहे? अधिकाऱ्यांना बोलण्याची भाषा काय होती त्यांची? काही रेकॉर्डिंग असलं तर जरा व्हायरल करा. हा, I S I P S ला सुद्धा कसं बोलायचं, कलेक्टरला कसं बोलायचं, यांचं बोलणं कसं असतं, काय असतं, मी खाजगीत सांगेल तुम्हाला. याच्यावर बोललं तर बीड जिल्ह्यामध्ये असले काही लोक बोलत असते. पण पालकमंत्र्यांच्या बाबतीत मी म्हणलं ना, माजी पालकमंत्र्यांच्या बाबतीत की त्यांना एखादा मित्र शिल्लक राहिलाय का? त्यांच्या जवळचे कोण माणसं जवळ राहिले? आणि जे खासदार झाले ते बी त्यांचेच मित्र होते ना, सख्या भावासारखे राहत होते, कसं काय गेले ते दुसऱ्या पक्षात? याचं अंतर्मनाला थोडा तरी विचार करून थोडस मला वाटतं अंदर खुद के झाक के जरा बघावं ना. तुमचे पहिले तुम्ही असे नव्हते, हे आता ह्या पाच वर्षात असे का वागायला लागले आणि काय काय चर्चा तुमच्याबद्दल येतात, काय काय नाही, हे जरा लोकांना. आणि पिस्तुलाच्या लायसनीला शिफारशी कोणाच्या आहेत? अरे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी गाड्या पुजताना वर गोळ्या हाणतात तुम्ही, आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तूल लावतोय. काय चाललंय बीड जिल्ह्यामध्ये? हा, आणि हे लायसन कोणी दिले त्यांना? ते रद्द करावे. आणि त्यांच्या माधव जाधवचं काय दोष होता? माधव जाधवच्या क्लिपा बघितल्या नाही का तुम्ही? नमिता मुंदडांचं मतदान कशामुळे कमी झालं? माधव जाधवला रटून हाणले आणि गोळ्या, ते पोलिसांना काय भाषेत बोलतोय ते बारका पोरगा, मीडियाला दिसत नाही तुम्हाला? तुम्हाला म्हणता येत नाही याच्यावरती. ती क्लिप परत परत दाखवा ना, महाराष्ट्राला दाखवा, जगाला दाखवा. त्या माधव जाधवचे असं वरून ते पोरगा असं बोलतोय, कुणाला? पोलिसाला. अरे आम्ही आता चोपन्न वर्षाचं झालो बाबा, पंचावन्न वर्षाचं होतो, आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजून आणि फिटक्या वाजून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली. हा, काय नाव आहे ते पोरगा, फड नावाचा काहीतरी. मग तुम्हाला मीडियाला दिसत नाही का? सगळं गोड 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 दिसतंय का बीड जिल्ह्यामध्ये? तुम्ही का त्या क्लिपा टाकल्या नाही? माझा सवाल आहे, चौथा स्तंभ आहे तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला, पाया पडून विनंती आहे की ते दाखवा ना. आणि चाळीस पोरांवरती गुन्हा दाखल केलाय तिथं तीनशे सातचा खोटा. ते डॉक्टर कोण आहे परळीचा, देशमुख. आजपर्यंत आयुष्यात कधी कोणाचं झालं नाही, त्याच्या विरोधात अॅट्रॉसिटी तीनशे चोपन्न. खरा घटना आहे का ती? तुम्हीच माणसं पाठवायची, तुम्हीच करायला लावायचं आणि पुन्हा त्याच्या दवाखान्यावर जाऊन हल्ला करायचा. ही मानसिकतेतून ते घटना घडलेली आहे. खरी घटना आहे का ती? आणि किती लोकांचे मर्डर झाले संगीत दिघोळेपासून आतापर्यंत. हे काल परवाचा सोनवणे का काय तो पोरगा, बबन गीतेचा भाऊ ते आरोपी आहेत त्याच्यात. हा, बबन गीते होता का ह्या त्याच्यात? तरी मी त्याचं नाव टाकलं. एक साधं मीडियाने माझी विनंती आहे बाबा, आम्ही नाही बोललो, परंतु बबन गीते खरंच आरोपी आहे का त्याचं? राजकारणामध्ये विरोधात लोक असतील, अरे आम्हाला बी विरोध करणारे आहेत, पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचा. यादी आहे माझ्याकडे किती खून झाले ती, त्याची बी यादी आली, उद्या किंवा परवा सांगतो तुम्हाला. परळीत संगीत दिघोळे, किशोर फड, गर्जे.